सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल, कृपया आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील दररोजचे कांदा बाजार भाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. चला तर मग महाराष्ट्रातील आजचे चालू अपडेट कांदा बाजार भाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघूया. सर्वप्रथम बाजार समिती आहे लासुर स्टेशन. लासुर स्टेशन येथे आज कांद्याला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर वैजापूर, छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर या ठिकाणी आज कांद्याला बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. श्रीरामपूर या ठिकाणी आज कांद्याला बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कोपरगाव या ठिकाणी आज कांद्याला बाराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. येवला या ठिकाणी आज कांद्याला तेराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. विंचूर या ठिकाणी आज कांद्याला तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. राहता या ठिकाणी आज कांद्याला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. लासलगाव या ठिकाणी आज कांद्याला तेराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. चांदवड या ठिकाणी आज कांद्याला तेराशे साठ रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. धुळे या ठिकाणी आज कांद्याला बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सायखेडा या ठिकाणी आज कांद्याला बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जळगाव या ठिकाणी आज कांद्याला नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नागपूर या ठिकाणी आज कांद्याला तेराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नाशिक या ठिकाणी आज कांद्याला बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. भुसावळ या ठिकाणी आज कांद्याला बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. साक्री या ठिकाणी आज कांद्याला बाराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. चाकण या ठिकाणी आज कांद्याला तेराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. अकलूज या ठिकाणी आज कांद्याला एक हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. अकोला या ठिकाणी आज कांद्याला बाराशे साठ रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कल्याण या ठिकाणी आज कांद्याला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. अमरावती या ठिकाणी आज कांद्याला पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे सरासरी बाजारभाव मिळाला.
यानंतर पुणे, पुणेमधील खडकी या ठिकाणी आज कांद्याला अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पुणे पिंपरी या ठिकाणी आज कांद्याला एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पुणे शहर या ठिकाणी आज कांद्याला एक हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कराड या ठिकाणी आज कांद्याला तेराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या इतरही मित्रांना शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.